श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी भक्तांचे अनुभव या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज अहमदनगरच्या दादांना आलेला अनुभव त्यांच्या शब्दात सांगणार आहे. दादा म्हणतात, माझ्या आईला दोन हजार नऊमध्ये अचानक खूप त्रास झाला. शिर्डी संस्थानच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मेंदूच्या रक्तवाहिनीमध्ये अडथळा असल्याचे निष्पन्न झाले. पुढील उपचारासाठी आईस नाशिकच्या लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये दाखल केले. एम आर आयमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे त्रास होत असल्याचे निष्पन्न झाले. उपचार सुरू झाले आणि सात आठ दिवसांनी डिस्चार्ज मिळाला. थोडे दिवस बरे वाटलं, पण नंतर परत चक्कर येणे, पाठीत, पायात असह्य वेदना सुरू झाल्या. म्हणून आईला पुण्याच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. डॉक्टरांनी काही तपासण्या करू आणि दोन तीन दिवसात सोडून देऊ असे सांगितले. उपचार सुरू झाला. तपासण्यांच्या चुकीच्या रिपोर्टमुळे उपचाराची दिशा चुकली आणि आईची प्रकृती अधिकच खराब झाली. रोज नवीन तपासण्या आणि क्लेशदायक उपचार आणि प्रयोग सुरू होते. दिवसेंदिवस आईची प्रकृती ढासळत गेली आणि शेवटी आई खूप सिरियस झाली. मग मेंदूची बायोप्सी करण्याचा निर्णय घेण्यात आला. पण ऑपरेशनमुळे मानेवर वीस टाके टाकून नंतर आई कोमात जाऊ शकते या गोष्टीची कल्पना डॉक्टरांनी आम्हाला दिली. तरी देखील डॉक्टरांनी आम्हाला सांगितले, बायोप्सी करून आजाराचे निदान करणे हाच अंतिम पर्याय होता. आम्ही सगळे मनोमन महाराजांचा धावा करत होतो. महाराजांना साद घातली आणि त्यांनी प्रतिसाद दिला. ऑपरेशन सुखरूप पार पडले आणि डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे काहीही घडलं नाही. नंतर दिंडोरीला गुरुमाऊलींकडे दरबारात गेलो आणि सगळं काही सांगितले. ते सगळं ऐकून गुरुमाऊली क्रोधमुद्रेत म्हणाले, ही केस महाराजांच्या कोर्टातली आहे, त्या डॉक्टरांवर अजिबात विश्वास ठेवू नका. आणि संरक्षण नारळ आणि सेवा दिली आणि आमच्या जीवात जीवाला. आईच्या प्रकृतीत थोडी सुधारणा झाली, पण विसाव्या टाक्यातून सी एस एफ बाहेर यायला लागलं आणि पुन्हा आईची प्रकृती खराब झाली. त्यामुळे इन्फेक्शन झाले आणि आईचे बोलणेच बंद झाले. हे इन्फेक्शन घालवण्यासाठी विषासम औषधाचा उपयोग केला गेला. अन्न पाणी पूर्णपणे बंद झालं. इन्फेक्शन पूर्णपणे बरे झाले, पण या उपचारामुळे साईड इफेक्ट्स झाले. मी पुन्हा गुरुमाऊलींकडे गेलो आणि हे सगळं सांगितले. यावेळी गुरुमाऊलींनी आदेश केला, शिंदे, आपलं पेशंट अजिबात हॉस्पिटलमध्ये आता ठेवायचं नाही. आणि पुन्हा एकदा एक नारळ आणि यंत्र दिले आणि म्हणाले, येत्या गुरुवारी या आणि मला आईच्या तब्येतीचं कळवा.
आणि चमत्कार झाला. या दृष्टचक्रातून अवघ्या तीन चार दिवसातच आम्ही बाहेर पडलो आणि गुरुवारी आम्ही आईबरोबर घरी होतो. सगळं काही गुरुमाऊलींच्या शब्दाप्रमाणे घडत गेलं. नाशिकमध्ये पुढील उपचार झाले आणि सर्व आजार नाहीसा होऊन रिपोर्ट्स दोनदा नॉर्मलच आले. नंतर आम्ही आईला दिंडोरी दरबारला घेऊन गेलो. गुरुमाऊलींनी स्वतः आसनावरून उठून उभे राहिले आणि आईला आशीर्वाद देत म्हणाले, मी स्वतः स्वामींना विनंती केली आहे, घाबरू नका, तुम्ही शंभर टक्के बऱ्या व्हाल. गुरुमाऊली आणि स्वामी हे एकरूपच आहेत याची आम्हाला प्रचिती आली आणि या त्रिकालबाधित सत्यावर प्रत्येक सेवेकऱ्याने निसंकोचपणे श्रद्धा ठेवावी आणि महाराजांच्याही चरणी आपले जीवन व्यतीत करावे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आजचा सेवेकरी दादांचा अनुभव आवडला असल्यास अनुभवास लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.